तर नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही? होप सो तुम्ही सर्वजण खूप मजेत असाल. आणि <clears throat> आज शनिवार आहे आणि आज मला कामाची पण सुट्टी आहे, त्याच्याबद्दल काम नाही सध्या, कॉन्ट्रॅक्ट संपले, त्याच्याबद्दल मी आजपासून घरीच आहे. तर मी असंच येवं म्हणलं आपल्या घरापाशी थोडंसं इकडं हाय बघण्यासारखं जरा येवं म्हणलं, तुम्हाला मी दाखवतो. बघा ही निसर्ग कसा आहे. चलत चलत आलो इकडं आपण समुद्रावर इथं आलो. तुम्हाला थोड्या वेळाने मी तिकडं पुढे जाऊन दाखवतो सर्व गोष्टी. ही मित्र आहे आपला.
आणि मग तो घेतला, दोन ठिकाणी भेटला, पण दुसऱ्या ठिकाणी मारला वरती साईडला.
त्या साईडला पूर्ण इकडं पाणी आले आता जास्त.
त्याला लागला, त्याला धरलं मला. फक्त इथलं गेलो, आला तर आला, तर येऊन गेलो. तर मी म्हणलं, जायचं का? तर चल गेलो. परत त्या ठिकाणी जिथे मारला तिथं परत मारला,
थांबा जरा, थोडंसं बोल बच्चन करतो इथं आणि नंतर तुम्हाला मी तिकडं थोडंसं पुढे जाऊन दाखवतो मी.
मावरा घेतला, मावरा त्याच्यात मला टोपला पण आला आणि तो मोठा सगळा जो उठला असा
चला कुठे जायचं आता?
तिकडं ते समुद्र तिकडे जातात.
असा ना, तुमच्या ठिकाणी ना तो धाव झाला ना,
ठीक आहे.
हम्म.
तेलशी होती ना, तो सगळा असा असा डोंगरा असा झाला.
म्हणजे महाशिवरात्रीच्या टायमिंगला मच्छी भेटते का जास्त?
हम्म.
वादळ वगैरे असते का वारं वादळ?
नाही, तो असं चेंज होतो ना टायमिंग माझ्या मच्छीचा, कमी जास्त टायमिंग असतो.
हां हां
आता कसं थंडी आहे ना, थंडीच्या ह्याच्यात थोडंसं फरक पडत आहे.
हां. हम्म, हम्म, हम्म. रस्ता बनवायला बनत आहे का इथं महाशिवरात्रीसाठी ना?
हा, रस्त्याचं काम चालू आहे. हम्म.
आता महाशिवरात्री याच महिन्यात आहे ना ते?
याच महिन्यात आता चालू झाला ना.
हां.
याच महिन्यात.
इथं मंदिर आहे महादेवाचं. ती इथं रस्त्याचं बांधकाम चालू आहे. असं पूर्ण त्या रोड पर्यंत झाले काय तिथल्या
या आपण ना इथून कोपऱ्यापर्यंत.
कोपऱ्यापर्यंत आहे? डायरेक्ट थेट मंदिरापर्यंत रस्ता केला या. इथं गाडी लावल तू माझी पण. आता त्या दुसऱ्या समुद्र म्हणजे ही समुद्र असं तिकडे गेलेला आहे बीच, तिकडे चाललो, तिकडलं दाखवतो मी तुम्हाला. माझं काम ह्या साईडला आहे इकडं. आम्ही तिकडं पलीकडे चाललो, तिकडलं मी दाखवतो. तिकडं पण म्हणजे इकडे जेवढं बघायसारखं होतं तेवढं काय इकडं नाही. तर तुम्हाला मी थोडं दाखवतो आता तिकडं.
बोट कुठं आहे?
ती बघ ऑरेंज कलर.
याच्यातून दिसतंय का नाही? हा, ही ना, ही जी बोट आहे ना, ही बोट यांची आहे बोट ही. एकच आहे का तिकडं?
नाही, एकच आहे.
आणि तिकडं आम्ही आता जिथं ज्या साईडला होतो ना आता, त्या साईडला तिकडे दोन बोटी आहेत ना? दोन आहे का एक आहे तिकडे?
तिकडे एक आहे.
एक आहे तिकडे. सकाळी सेम मासे वगैरे पकडायचं ना? उद्या येऊ का मी?
ये उद्या, बघू, ऍडजस्ट करू.
सकाळी पाणी इकडे अलीकडे येते वाटतं, आहे का नाही?
नाही, सकाळी पाणी खाली भेटते बोटीजवळ. एवढं एवढं टोपरभर पाणी एवढं एवढं असतं.
हां.
आता भरती झाली ना पाणी.
आता भर.
पाणी भरते पाणी.
ह्या साईडला पाणी इकडे कमी आहे ना असं? मग तिकडे कसं जरा जास्त होतं अलीकडे ह्या साईडला.
नाही, इथं पण पाणी तसं आहे. इथं इथपर्यंत पाणी येते वरपर्यंत.
हां.
अरे बाबा, इथं पाणी आहे.
इथपर्यंत आहे. आता म्हणजे पाणी येऊ लागले का ह्या साईडला?
हा, येऊ लागलं.
ह्या साईडला येईल का पाणी?
भरल पाणी पूर्ण इथं.
म्हणजे भरती भरती येईल का?
पाणी भरते आता वरती वरती.
आज काय भेटलं का नाही?
आज काय नाही, थोडीशी मच्छी भेटली बस, जास्त नाही. थोडीशी मच्छी आणि खेकडे.
खेकडे भेटले का?
खेकडे म्हणजे मोठे खेकडे आहेत, छोटे वाले.
छोटेवाले.
ते.
येणार होतो मी आज, हं. राहू द्या म्हणलं आजचा दिवस, उद्या उद्या येऊ म्हणलं.
हा हा हा.
असं थर्माकोलचं नाही.
मग ही तुम्ही इथं तुमचं सामान इथं ठेवतो का?
हा, सामान इथंच ठेवतो रे कधी. आता काय कोणच्या भरोसा.
झालं बिलं इथंच काय छोटं मोठं सामान.
आता इथल्या इथं कसं जरा बरं पडतो ना.
हां, ही ती बंद पडलेली कंपनी आहे का ही?
हा.
बियरची?
हा, कॉलनी होती बिअरची.
याच्यात झाले आहेत का?
ते घरी घेऊन जातो ना, ते इथून पलवते. टाका लागते.
4-5 दिवस बसून पुन्हा दुसरीकडे हालचाल करावं लागते आपल्याला. जास्त दिवस बसून जमत नाही ना. आणि पाणी लय म्हणजे प्रेशर नाही झाले.
असे.
फास्ट आहे. कसल्या लाटा आहेत बघा ते.
अंकल, आपने जाली है एक, लेके जाता है
किधर?
घर पे, नहीं तो लेके जाएगा. है, इधर रखा है वो. हाँ?
कौन दुकान लेके भाग गया?
क्या मालूम, अभी वो लेके भाग गए का कोई लेके भाग गया.
इकडची डायरेक्ट नागावात जायला रोड आहे का?
नाही नाही नाही,
नाही ना, बाहेर.
तिकडचे.
हवेवर जाण चालते. बापा बापा, स्पीड बघा ती कसली आहे मोठी.
हा, याच्यावर आहे. हवा एअरवर आहे.
एवढ्या स्पीडनं पळाली ती जाण.
मग.
हवेवर चालते ही? हे हेलिकॉप्टर सारखाच आवाज यायला याचा.
एअरवर एअर. हा, पाठी पंख आहेत दोन.
हां, आणि कुणा नेव्हीची जांज आहे का ही?
हा, हवेवर.
खरं?
हो.
अरे बापरे, पहिल्यांदा बघायला मी जांज.
पत्ता बित्ता दगडा इकडा वर्षी जाते ते.
खरं तीच म्हणाला इथं खाडी आहे ना ही सगळी, हा का?
मग. हा, नाही, दगडा इकडा वर्षी जाते. हा.
म्हणजे अशी खाडी आहे ना ही, इथं जास्त पाणी नाही ना इथं.
हा.
आता हे आपल्या त्या जट्टीवर जात असेल नेव्हीच्या ना.
हा, नाही नाही.
नमस्कार सर.
तर मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला नजारा? छान वाटलं ना ती बोट वगैरे? मी पण पहिल्यांदाच बघितली ती बोट. हवेवर का काहीतरी कशावर तरी चालते म्हणून ते बोलत होते मित्र माझे. तर ते स्पीड त्या बोटची खूप होती, लय म्हणजे लय स्पीड होती त्याची. मी आत्तापर्यंत कुठल्याच एवढ्या बोटची स्पीड बघाय नाही. त्याची स्पीड मोठी होती आणि ती बोट पण लय मोठी होती बोट. मीच बघून ते मला वाटलं कुठलं हेलिकॉप्टर गेलं का की आवाज असा येत होता.
त्याचा पण आवाज तसाच येतो बोटचा. पण अक्षरशः समोरासमोर जेव्हा आपण त्या गोष्टी अशा बघतो ना, म्हणजे आत्तापर्यंत कधी नाही बघितलं त्या गोष्टी मी बघितल्यात तिथं, आज पण बघितली ती गोष्ट आणि तुम्हालाही दाखवली त्याच्यामध्ये. तर असं भरपूर काय आहे इथं उरणमध्ये दाखवण्यासारखं. पण आता बघू, आता मला कामामुळं सुट्ट्या आहेत हा, तर मी माझं काम मी तुम्हा सर्वांना ब्लॉगच्या उद्देशामध्ये मी तुम्हाला व्हिडिओ वगैरे शूट करून मी ब्लॉग बनवून आणि उरणच्या आजूबाजूला जे काही तुम्हाला दाखवण्यासारखं आहे ते मी दाखवून. आणि मला अशा गोष्टी स्वतःहून मला आवडतात बघण्यासारख्या, म्हणजे बघायला आवडतात जे मी बघितलं नाही ते, तर मी तुम्हालाही दाखवून. तर बघू आता उद्याच्याला रविवार आहे, उद्या अजून एक ब्लॉग आपला बघू आपण उद्याच्याला आज कुठेतरी फिरायला फिरायला जायचे आणि त्या ठिकाणचा आपण ब्लॉग शूट करणार आहेत. आणि आजचा काय नाही, थोडंफार आता बघू घरातले काय कामं असतील ते फटाफट करतो. मनाली गेले कामाला, चला.
आता माझी आंघोळ वगैरे झालेली आहे, घरातले सर्व काम केले. आता 5 वाजले. मनाली पण आली आहे कामाहून. तर चला आता मनाली चाय बनवला, आता चाय पिणार मी मस्त.
तुम्ही द्यायला पाहिजे मला चाय पण.
हो, घरातली किती कामं केले बघ, कपडे धुवले सगळे माझे, घरातले ते सगळे हे केलो, भांडे घासलो, कपडे धुवलो, अजून बाथरूम सगळं स्वच्छ केलं, धुवलो. तर पटसऱ्या उठ, फ्रेश हो आणि मला चाय बनवून दे मस्त. हां चल.
तर आता मी फटाफट येऊन चाय बनवलेला आहे इकडं आणि आम्ही चाय पितोय. या चाय प्यायला तुम्ही पण. सकाळी पराठा केलेला. कसा आहे पराठा? पराठा कसा आहे?
छान आहे, मीच बनवलं होतं.
तुम्ही फक्त लाटला त्याला, पण मी त्याच्यामध्ये जे मिश्रण असतं ना बटाट्याचं, ते सर्व मी केलं आहे. मग त्याला चव मी दिली आहे, कळलं? तुम्ही काय फक्त पिठामध्ये ते भरलो आणि मग लाटलो.
ठीक आहे, प्या.
बरं, चाय कोणी बनवलाय?
मी.
सगळं मी मी मी.
अरे चाय कोण बनवले आता? उगाच का बोलतच थांबलीस तू मला. बरं नाही, तू बनवलीस. तू तू काय बिस्किट?
मला हे बिस्किट आवडतं.
खा खा. मित्रांनो, चाय वगैरे पिऊन झालेला आहे आता. तर आता आम्ही इथंच ब्लॉग एंड करतोय. आणि नवीन असाल तर आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
आणि उद्या पण एक नवीन vlog येईल. आम्ही उद्या जाणार आहे.
उद्या कुठं जायचे बघू आपण ते, आपण उद्याच ठरवू आपण कुठं जायचं काय नाही ते. पण उद्याचा जो ब्लॉग आहे तो म्हणजे तुम्हाला परवा दिवशी दिसेल आणि आजचा जो ब्लॉग आहे तुम्हाला उद्या दिसेल किंवा आज रात्री दिसेल, काय सांगता येत नाही.
उद्या नाही, आपलं ठरलेलं आहे.
बघू, चला बाय.
बाय.
तर इतका वेळ तुम्ही आमचा ब्लॉग बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.